ना काय झाली? आ होय रे, काय झालंय?
काय करतो तू? ऐ, इकडं बघ आधी काय.
थांब ना, बघू ना, थांब ना. बघायचं जे आपल्याला. काही नाही होत, जाऊ दे. ते म्हणले त्याच्यामुळे आपण नाही डोकं काही लावायचं.
नाही नाही, वॉरंटीत असतं होईन का? तुला माहिती आहे, तू फ्रीजवाला.
फ्रीजवाला.
मोटर चला ना. हे आण बरं ते आपलं देवा हे.
सगळंच पगळलेलं का? ए अरे, कसं काय झालं पण हे?
रात्री रातच झालंय ती.
असं ना.
रात्री झालं की रात्री.
हा, ते देवाचं आण बरं आपलं त्या लाईट
कोणचं देवाचं?
देव आपला.
देव, देवाचं ना.
आण ना इकडं, इथं चेक करू.
अशोक, बॉडी अख्खी जळाली रे.
हा ना, बॉडीच पण बाळ झालं त्याला. कोणा कोण घेतलं त्यांनी घेतलं ते आणून विचारू.
ही 100% आग खालीच लागलेली आहे. खाली.
टेपलायझर होत त्याला.
नाही ना, टेपलायझर असं.
स्टेबलायझरवर लोड कंट्रोल.
हॅलो.
झाली का? झाली?
हा, हॅलो, हा.
होईना चालू, काडी फिरव.
हा, बोला ना.
काडी फिरव ना.
चेक केलं का मग पट्टी? ती पट्टी टाकली का? ती कालच ईश्वरने नेली ती.
टेस्टर आण बरं.
ही कोणा टाकू, काय ठेवून उपयोग नाही आपल्याला. बरे ना, पण ते त्यांना मग आधी चेक करा, मग व्यवहारात ठरवू आपण. हा, ती पट्टी मध्ये कडे झालती ना, त्या दुकानदाराकडेच ही खाद्य आणते त्यांच्याकडे, दुसरं काय.